नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना विभागीय बिर्ला काँलेज विभागीय शाखेच्या वतीने विध्यार्थ्यांचा गुणगौरव व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप. कल्याण शिवसेना विभागीय शाखा बिर्ला काँलेज यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी प्रभागातील विध्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच शैक्षणिक साहित्य वाटप व ज्येष्ठ नागरिक यांना छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दहावी व बारावी परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला, तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या, तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आली. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, उपनेता विजय पोटे, जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, महिला शहर संघटक नेत्रा उगले, माजी नगरसेवक संजय पाटील, युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे, युवासेनेचे उपशहर प्रमुख अनिरुद्ध पाटील, युवासेना जिल्हा सचिव योगेश पाटील, शहर समन्वयक राम मुसळे, विभाग प्रमुख संजय राजपूत, उपविभागीय प्रमुख दीपक धनावडे, अजय हिरवे, शाखा प्रमुख पंढरीनाथ राऊळ, दिलीप सातारकर, सुनील वाघ, तसेच महिला आघाडीच्या उपशहर संघटक अंजली भोईर, विभाग संघटक शिरीन पठाण, शाखा संघटक सुचिता मोरे, वंदना जळवी, मनाली जाधव, अस्मिता नाईक यांसह आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन युवा सेनेचे उपशहर प्रमुख अनिरुद्ध पाटील यांनी केले होते. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.